तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी. आता नागपंचमीचं वैशिष्ट्य म्हटलं की नागपंचमीला नागाला दूध पाजतात अंधश्रद्धेने. तर मुळात प्रश्न हा आहे की नाग दूध पितो का, आणि जर पितो तर पचू शकतो का? जर पचू शकतो त्याला हानिकारक आहे की त्याला पौष्टिक आहे? मुळात हे समजून घेण्यासाठी आपण थोडा वैज्ञानिक दृष्टिकोन वापरूया की ह्या सजीव सृष्टीमध्ये दोन प्रकारचे सजीव असतात. महिला सजीव म्हणजे सस्तन आणि दुसरा म्हणजे अंडज. तर सस्तन म्हणजे काय, तर जो पिल्लांना डायरेक्टली जन्म येतो, आणि अंडज म्हणजे काय, जे अंडी देतो आणि त्यातून पिल्लांना जन्म येतो. तर सस्तन म्हटलं, सस्तन प्राण्यांच्या शरीरामध्ये काही ग्रंथी असतात, दूध तयार करू शकतात आणि दूध तयार
सस्तन प्राणी म्हणजे ज्यांच्या या ते डायरेक्टली पिल्लांना जन्म येतात आणि त्यांच्या शरीरामध्ये काही ग्रंथी असतात, त्या ग्रंथीतून ते दूध तयार करू शकतात आणि त्याच्यामुळे विकासाच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या पिल्लांना सुद्धा असा विकास करावा लागला. जर त्यांची आई दूध त्यांच्या शरीरामध्ये तयार करू शकते तर त्यांना सुद्धा ते पचवायला लागेल आणि त्याच्यामुळे त्यांच्या पोटामध्ये लॅक्टेज नावाचा एक रोजला म्हणजे दुधात एक शर्करा असते, तिला तो पचवण्यासाठी कामा येतो आणि त्याच्यामुळेच सस्तन प्राण्यामध्येच दूध तयार होण्याची ग्रंथी असतात आणि तेच दूध पचवू शकतात.
तर जे अंडज सजीव वगैरे आहेत ते अंड्यांमधून पिल्लांना जन्म येतात. आणि जसं मी म्हटलं, तुमच्या मनात जर प्रश्न असेल की अंडज सजीव का पिल्लांना दूध पाजू शकत नाही किंवा त्यांच्या का दूध तयार होऊ शकत नाही, तर कारण असं आहे की अंडज सजीवांना ओव्हिपॅरस असं म्हणतात. आता ओवी हा शब्द लॅटिन भाषेत ओम या शब्दातून उत्पन्न झाला आहे त्याचा, आणि त्याचा अर्थ असा आहे ओम म्हणजे अंडे आणि पॅरसचा अर्थ असा आहे की करू, म्हणजे पूर्णपणे अंड्यातून जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत पिल्लं बाहेर पडत नाही. त्यांना जे पौष्टिक तत्व प्रथिने सर्व आहेत ते सर्व त्यांना अंड्या. मगाशी मी तुम्हाला सांगितले की पूर्णपणे विकसित झाल्याशिवाय अंडज सजीवांची पिल्ले म्हणजे ऑफस्प्रिंग अंड्यातून बाहेर निघत नाही आणि त्यामुळे त्यांना दूध तयार करण्याची किंवा बाहेरून दुधाद्वारे पोषण भेटण्याची गरज आहे. त्या उलट सस्तन प्राण्यांना कसं आहे, सस्तन प्राण्यांना विकासामध्ये त्यांच्या शरीरामध्ये दूध जे तयार होते त्यांची ग्रंथी आणि दुसरं म्हणजे दूध पचवण्याचं लॅक्टेज, लॅक्टोजला पचवतो ते तयार झालं आहे. आणि मुळात म्हणजे असं आहे ते सस्तन प्राणी काय करतात, त्यांच्या पिल्लांना दूध वगैरे पाजतात जेणेकरून त्यांची वाढ पटापट हवी, कारण ह्या जगाचं अस्तित्व टिकवायचं आहे. आता माणूस वगळता, माणूस आपण याच्यामध्ये इन्क्लूड वगैरे घेऊ शकतो. इतर जे प्राणी आहेत, बरेचसे प्राणी सस्तन आहेत, कुत्रा झाले, मांजर झाले, इतर जंगली प्राणी वगैरे, त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी वाढ पटापट व्हायला पाहिजे, तर पिल्लं तिथं अस्तित्व टिकू शकत नाही आणि ते लवकरात लवकर मृत्युमुखी पडू शकतात. म्हणून ते बाहेरून दूध देऊन त्याच्याद्वारे पौष्टिक तत्व देऊन त्यांची वाढ पटापट करतात. तर मित्रांनो, एवढं लक्षात घ्या, जसे मी मगाशी पूर्ण तुम्हाला सायंटिफिकली पूर्ण वैज्ञानिक सांगितलं, तर साप का दूध पिऊ शकत नाही, कारण असं आहे की त्यांचं सस्तन प्राणी त्यांच्या शरीरामध्ये ग्रंथी असते, दूध तयार करतात आणि दूध पचवू शकतात. तर तुम्ही स्वतः प्रश्न विचारा का साप अंडी देतो ते पिल्ले येतात. काही साप वगळता.
बरेचसे साप अंडी देतात आणि जर ते अंडा जे आहे ते कसे दूध पचू शकतात, कारण त्या शरीरामध्ये ग्रंथीच नाही जे दूध तयार करू शकतात. तर एवढंच माझं म्हणणं आहे. आणि एक लक्षात ठेवा, या नागपंचमीमध्ये तुम्हाला एक मेसेज देऊ इच्छितो तर जर तुम्ही सोमवार बघता, सोमवारी साप मारत नाही, नागपंचमी साप मारत नाही, दुसऱ्या सणाकडे साप मारत नाही, तर इतर दिवशी का मारत? निसर्गामध्ये यांचे खूप महत्व आहे आणि ते साखळी जर विस्कळली खूप नुकसान होईल आपले. त्यामुळे इतर दिवशी जसे ते इतर सणांना तुम्ही जरी साप मारत नाही तसे रोज जरी तुम्ही रोज साप मारू नका, म्हणून कॉन्टॅक्ट करा, सर्व जवळच्या तुम्हाला कॉन्टॅक्ट करा.
आता एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगू इच्छितो तुम्हाला. जसं मी अगोदर सांगितलं की सस्तन प्राण्यांच्या शरीरामध्ये लॅक्टेज असतो, तो दुधाला पचवतो आणि दुधामध्ये असतो लॅक्टोज, बरोबर. तर 7500 वर्षापूर्वी असा विकास झाला, कारण तसाच होतो, कारण लहान बाळ जास्तीत जास्त थोड्या वर्षांसाठीच 2-3 काही वर्ष असतील त्यापुरतीच आईचं दूध पितं आणि तेवढ्याच वेळ ते पचवू शकतं दूध. पण विकासामध्ये असं झालं की 7500 वर्षापूर्वी आपण गुरे ढोरे पाळायला सुरुवात केली त्याच्या अनेक फायद्यांसाठी. आणि त्याच्यामध्ये काय झालं की पूर्ण आयुष्यभर माणूस गाईचं वगैरे दूध पितो आणि विकासामध्ये असं झालं की ते दूध पचवण्यासाठी लॅक्टेज जे वयानुसार कमी होतं ते विकासामध्ये असं झालं की ते लॅक्टेज आयुष्यभर ते आपल्या शरीरामध्ये राहतं, थोडंफार प्रमाण कमी.